नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ ना खूप खास आहे आणि इतका खास आहे की आणि खूप महत्त्वपूर्ण सुद्धा आहे आणि तुम्हाला युजफुल सुद्धा होणार आहे. व्हिडिओमधली प्रत्येक गोष्ट तुमच्या खूप उपयोगाची ठरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती किंवा रिक्वेस्ट आहे. तर व्हिडिओचा विषय असा आहे की बघा, बऱ्याच वेळा आपलं सिझेरियन झालं किंवा आफ्टर डिलिव्हरीसुद्धा आपल्याला आहे ना कंबरदुखीचा जास्त त्रास होतो. कारण आता बघा मागचे 5-6 दिवस थोडीशी व्हिडिओमध्ये इरेग्युलॅरिटीसुद्धा होती आणि मी तुम्हाला तसं पोस्टमध्ये ना कळवलेलं सुद्धा होतं, कारण ना बराचसा मला नेटवर्क इश्यू पण जाणवत होता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला ना उसण भरल्यासारखी झाली. म्हणजे थोडक्यात असं झालं की आपलं मणक्याचं जे हाड असतं ना इथे कमरेमध्ये, ते एकावर एक चढल्यामुळे ना मला म्हणजे हलता पण येत नव्हतं, चालता पण येत नव्हतं आणि कुठल्याच प्रकारची मुवमेंटसुद्धा करता येत नव्हती. तर त्याला उसण भरणं असं म्हणतात. म्हणजे इतकी एका क्षणाला अशी परिस्थिती होती की मी चालत होती, बोलत होती, सगळ्या मुवमेंट करू शकत होती आणि दुसरी अशी स्थिती आली की ज्या वेळेला मला अगदी आधार घेऊन म्हणजे चालण्याची वेळ आलेली होती की मी आता चालू शकेल की नाही, अगदी मनामध्ये अशी माझी शंका निर्माण झाली. मला म्हणजे खूप कमरेमध्ये पेनिंग व्हायला लागलेलं होतं आणि बऱ्याच दिवसांपासून ना मला कमरेमध्ये म्हणजे जास्त वाकून जर मी काम करायला लागली तर अगदी असं कमरेमध्ये थरथर झाल्यासारखं व्हायचं. आता असं होतं आपल्या घरामध्ये लहान लेकरं असले की आपण लेकरांचं करण्यामध्ये, घरामधलं करण्यामध्ये स्वतःला बऱ्याच वेळा ना विसरून जातो की म्हणजे आपण हे काम करू आणि त्याच्यानंतर हे करू, आपण ते काम करू, त्याच्यानंतर ते करू, असं बऱ्याचदा आपल्याकडनं होत असतं आणि त्याच्यामुळे ना आपल्या स्वतःच्या हेल्थकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. आता किती नाही म्हटले तरी पण मी याच्यानंतर आपण सिझेरियन नंतर एक्सरसाइज वगैरे करायला सुरुवात करतो, पण ती एक्सरसाइज तितकी पुरेशी नसते, प्रॉपर एक्सरसाइज आपण करत नाही, त्यामुळे हे सगळे दुखणे किंवा ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला आहे ना म्हणजे प्रॉब्लेम्स जाणवायला लागतात असं म्हणायला हरकत नाही. काय होतं बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपण म्हणतो की मी खूप सारं काम करते आहे, तर ते काम करत असताना बरीचशी माझी हालचाल होते, बरीचशी माझी मुवमेंट होते, त्याच्यामुळे बरीचशी माझी एक्सरसाइज होते. तर हा आपला ना मी म्हणू शकते की अगदी गोड गैरसमज आहे की घरामधल्या कामांमुळे आपली एक्सरसाइज होते, तर घरामधल्या कामांमुळे कधीच आपली एक्सरसाइज होत नाही. सकाळी आपण 5 ते 10 मिनटं स्पेशली जे आपण एक्सरसाइज देत असतो ना, करत असतो, तर त्यामुळे आपल्या शरीराचा जो काही व्यायाम होतो किंवा जी काही मुवमेंट होते ना, तर त्यामुळे ना आपल्या शरीरामधल्या ज्या काही क्रिया आहेत त्या व्यवस्थित व्हायला मदत होत असते. आणि एक्झॅक्टली आपण तेच करत नाही. काय होतं, बऱ्याच वेळा ना आपण प्रॉपर असे एक्सरसाइज करत नाही, तर प्रॉपर असे व्यायाम करत नाही, त्याच्यामुळे मग ह्या अशा दुखणे म्हणू शकतो आपण किंवा प्रॉब्लेम्स आपल्याला क्रिएट होत असतात. आणि स्पेसिफिकली आफ्टर 30 किंवा 35 नंतर आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा ह्या छोटे छोटे प्रॉब्लेम्स दुखण्यांचे जाणवायला सुरुवात होत असते. आता मी बरी होईल की नाही अगदी अशी परिस्थिती होती आणि त्यामुळे मग मी म्हटलं पहिल्यांदा आपण हाडांच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे जायचं आणि त्यांची प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायची. कारण मला उठताही येत नव्हतं आणि मला बसताही येत नव्हतं आणि म्हणजे इतकी घाबरून गेले की मला असं वाटलं की आता मी चालूसुद्धा शकत नाही. तर मग जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टरांनी मग मला ना काय काय सांगितलं तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. डॉक्टरांनी ज्या एक्सरसाइज मला रिकमेंड केल्या तर त्या एक्सरसाइज कुठल्या आहेत की ज्यामुळे आपल्या कमरेचा प्रॉपर व्यायाम होतो आणि आपली कंबरदुखी कमी होते. खूप म्हणजे 100% कंबरदुखी आपली कमी होईल आणि त्यासाठी जास्त वेळ आपल्याला व्यायाम करण्याची अजिबातही आवश्यकता नाही. सकाळी झोपेतून उठू तेव्हा अवघे 10 मिनिटं आणि रात्री जेवणाच्या अगोदर 10 मिनिटं आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. बऱ्याच वेळा ना आपल्याकडनं असंही होतं की माझी कंबरदुखी वाढलेली आहे किंवा माझे गुडघे दुखत आहेत तर म्हणजे माझं वजन वाढलेलं आहे. तर मग आपण काय करतो, वजन कमी करण्यासाठी कमी खायला सुरुवात करतो आणि वजन कमी करायला सुरुवात करतो. तर म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे की वजन कमी करण्यापेक्षा आपल्या शरीरामध्ये जे काही फॅट आहे ते आपण कमी केलं पाहिजे. तेव्हाच हे जे काही हाडांशी रिलेटेड किंवा कमरेशी रिलेटेड किंवा आपल्या गुडघ्यांशी रिलेटेड जे काही दुखणे आहे ना, तर ते सगळे कमी व्हायला मदत होते. आपण आपला आहार कमी करायचा नाही, तर आपल्या शरीरामध्ये जे काही फॅट आहे ते वितळवण्यासाठी किंवा ते कमी करण्यासाठी आपण काय एक्सरसाइज केल्या पाहिजे, तर त्या एक्सरसाइजचा चार्ट तर मी ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देणार आहेच. त्यामध्ये त्यांनी ती एक्सरसाइज कशी करायची किंवा किती वेळा करायची ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि त्या फक्त 5 एक्सरसाइज आहे आणि त्या 5 एक्सरसाइज करायला अवघे आपल्याला सकाळी 10 मिनिटं आणि रात्री जेवणा अगोदर 10 मिनिटं न चुकता जर केला ना तर पोटावरची चरबी पण कमी होते, कमरेची प्रॉपर एक्सरसाइज झाल्यामुळे आपल्याला कंबरदुखी हा आजार आपल्यापासून कायमचा दूर जाण्यास मदत होते. कारण काय होतं, आत्तापासूनच जर आपण व्यवस्थित स्वतःकडे लक्ष दिलं, कारण मलाही तेच वाटत होतं की मला कंबरदुखी होणार नाही, पण अचानक असा जेव्हा मला प्रॉब्लेम जाणवला तेव्हा माझ्या लक्षात आलं की कुठल्याही क्षणाला व्यक्तीला काही होऊ शकतं जर आपण आपल्या शरीराची काळजी घेतली नाही. कुठल्या गोष्टीची आपण ग्वाही देऊ शकत नाही तर आपण आपल्या शरीराची कशी देऊ शकतो, बरोबर आहे की नाही? तर त्यासाठी ना आपण अवघे सकाळी 10 मिनटं असतात आणि संध्याकाळी 10 मिनटं आपल्याला फक्त स्वतःच्या शरीरासाठी देणे गरजेचं असतं. तर मला ही गोष्ट अशी वाटली की माझ्याबरोबरच्या सुद्धा किंवा माझ्या वयाच्या बऱ्याचशा अशा ताई असतील की जे माझा व्हिडिओ आवर्जून बघत असेल, तर ही माहिती ना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं, म्हणून हा आजचा व्हिडिओ खास मी तयार केलेला आहे.
चार्ट आहे आणि बघा इथे लिहिलेला आहे कमरेसाठी व्यायाम. तर त्यातला हा पहिला व्यायाम आहे, सरळ झोपून एक पाय गुडघ्यात वाकवून. हे बघा इथे त्यांनी ना एक्सरसाइज कशी करायची ना ते सुद्धा दाखवलेलं आहे. एक पाय ना गुडघ्यामध्ये वाकवून पोटाच्या जवळ घेणे, असे आलटून पालटून 80 वेळा सकाळी आणि 80 वेळा रात्री करायचं असं सांगितलेलं आहे. आणि इतका सोपा आहे ना की आपण सहजच करू शकू. आणि अगदी पडल्या पडल्या व्यायाम असल्यामुळे ना आपल्याला करण्याचा कंटाळा सुद्धा येत नाही. आणि आता हा बघा हा दुसरा व्यायाम आहे, सरळ झोपून दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून कंबर वर खाली करणे. आता बघा इथं त्यांनी दाखवलेलं आहे, असं सरळ झोपायचं आणि कंबर वर खाली करायचं आहे. झोपून व्यायाम असल्यामुळे आपल्याला ते करायला पण रिलीफ असल्यासारखं वाटतं. बघा इथे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि सकाळी 40 वेळा करायचं आहे आणि रात्री 40 वेळा करायचं आहे. म्हणजे अगदी कंटाळा न येता सुद्धा आपण ही एक्सरसाइज करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या कमरेला खूप सारं रिलीफ मिळतं. आणि हे करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि सोपं असल्यामुळे हे करणं तितकं अवघडसुद्धा आपल्याला वाटत नाही आणि कंटाळवाणंसुद्धा वाटत नाही. बघा दोन्ही एक्सरसाइज त्यांनी दिलेले आहेत. आता ही तिसरी एक्सरसाइज ही सुद्धा झोपूनच आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे सरळ झोपून दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून. हे बघा दोन्ही पाय त्यांनी गुडघ्यात वाकवलेले आहे आणि दोन्ही हातांची घडी घालायची आणि उठून बसावे. दोन्ही हातांची घडी करणे व उठून बसावे असे 20 वेळा करणे, म्हणजे अर्ध उठण्याचा प्रयत्न करायचा. बघा इथे त्यांनी छान मस्तपैकी चित्र पण दाखवलेलं आहे. बघा तिन्ही पंजावरचे एक्सरसाइज त्यांनी दाखवलेले आहे ना, तर त्या झोपूनच आपल्याला करायचे आहे, त्यामुळे कंटाळा येईल असं मला वाटत नाही. त्यानंतर चौथी एक्सरसाइज त्यांनी सांगितलेली आहे की झोपून सायकलिंग करायची, म्हणजे सायकलचे जसे आपण पेंडल मारतो ना तर तसे झोपून फक्त आपल्याला पेंडल मारायचे आहे. सकाळी 80 आणि रात्री जेवणाच्या अगोदर 80 मारायचे. म्हणजे एवढ्या सोप्या एक्सरसाइज आहे की ज्या आपण सहज करू शकू.
त्यानंतर फक्त ही एक जी पाचवी एक्सरसाइज आहे ना, तर ती पाचवी एक्सरसाइज फक्त आपण आहे ना सरळ पाठ आहे ना भिंतीला लावून दोन्ही पाय गुडघ्यात वाकवायचे, ज्याला बटरफ्लाय आपण म्हणतो, आणि वाकवून मांडी मारल्यासारखे करायचं. दोन्ही हातांनी गुडघे जमिनीकडे दाबायचं. म्हणजे ह्या एक्सरसाइज बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल, कुठेही बघायला मिळते आपल्याला. एक्सरसाइजला बटरफ्लाय एक्सरसाइज म्हणतात. फक्त एवढीच आपली एक बसून एक्सरसाइज आहे. तर अशा ह्या 5 एक्सरसाइज आहे, एकदा पुन्हा दाखवते तुम्हाला. यामुळे ना कमरेला बरंचसं रिलीफ मिळतं आणि कमरेचा व्यायाम पण होतो, प्लस पोटावरची चरबीसुद्धा वितळायला खूप सारी मदत होत असते.
तर तुम्हीही अशा पद्धतीने एक्सरसाइज करून पोटावरची चरबीसुद्धा आपण कमी करण्यासाठी मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली कंबरदुखी 100% बरी होण्यास खूप सारी मदत होते. आता मी बरीचशी रिकवर झालेली आहे आणि 3 ते 4 दिवसापासून मी हे एक्सरसाइज करत आहे, तर मला खूप आणि खूप रिलीफसुद्धा वाटलेला आहे. आणि पुढे जसे माझे व्हिडिओज येतील ना, तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला मी इन्क्लूड करणार आहे त्या सगळ्या एक्सरसाइज मी कशा पद्धतीने करते. पण आजचा व्हिडिओ खास यासाठी होता की आपण आपल्याला भविष्यामध्ये कंबरदुखी होऊ नये याकरता आपण स्वतः एक्सरसाइज केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरकाम म्हणजे आपली एक्सरसाइज आहे. हा जो आपला गैरसमज आहे ना, तर हा गैरसमज सगळ्यात पहिले आपण दूर करून स्वतःच्या हेल्थकडे नक्कीच लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि त्यामुळे आपल्याला जे काही भविष्यामध्ये म्हणजे कुठलेही शरीराशी रिलेटेड कुठलेही दुखणे असो तर ते होणार नाही किंवा 100% आपण कमी करू शकू आणि एक हेल्दी आरोग्य आपण म्हणू शकतो ना, आरोग्य जीवन तर आपण जगण्यास मदत होईल. कारण काय होतं माहिती आहे का, खूप जेव्हा आजारी असतो ना तर खूप सारी निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येते. त्या निगेटिव्हिटीपासून आपण दूर राहून एक हेल्दी आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मी जशी स्टार्टअप केलेला आहे आता अगदी कंबर कसून, तर तसंच तुम्हीही स्टार्टअप करा. आणि आजचा व्हिडिओ खरंच तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला की नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.